नमस्कार, माझं नाव सचिन भिकाजी वडमारे, बीड. मी बीडचा रहिवासी. मला जवळपास 15 वर्षापासून कंबरदुखीचा त्रास होता. मी वेळोवेळी त्याला एक्सरे काढले, बीडच्या दवाखान्यात दाखवलं, बऱ्याच जागेवर काय फरक नाही पडले. शेवटी त्रास एवढा वाढला की मला MRI करावं लागला. MRI केल्यानंतर त्याचं निदान कळलं की L4 L5मध्ये ती नस कुठंतरी दाबायली आणि मानाचं पण कुठंतरी नस हे व्हायला होतं. त्यामुळे माझा शोल्डर पूर्ण मला कामच करता येत नव्हतं. आणि मी उभा राहिल्यानंतर त्या त्रास त्रास असताना मी उभा राहिल्यानंतर 10 मिनटं जरी उभा राहिलो तर मला खाली बसण्याशिवाय पर्यायच नव्हता. दोन्ही साईड या ब्लॉक होऊन जायच्या. पण हे मला माझा एक मित्र आहे उमापूरचा, त्यांनी मला सरांचा पत्ता दिला. त्या मी सरला फोन केला, मी ते माझा MRIचा रिपोर्ट सरला टाकला. सरने मला रिप्लाय दिला की बाबा आपल्याकडं हा इलाज होऊ शकतो 100%. मी गेल्या महिन्यात आलो, एक महिना मी त्यांचं ट्रीटमेंट घेतलं, वेगवेगळ्या प्रकारच्या थेरप्या आणि त्यांची औषधं घेतले. ते औषध घेतल्यानंतर मी काल 21 दिवस आराम केला आणि काल मी उभा राहिला असताना मी जवळपास 4 तास उभा राहिलो. 4 तास उभा राहिल्यानंतर म्हणजे पहिले मी 10 मिनटं पण उभा राहू शकत नव्हतो. तर सरच्या इथं म्हणजे युनिटी हॉस्पिटल आल्यानंतर मला जवळपास माझा स्टॅमिना 4 तास मी उभा राहिलो. आणि आता 3 महिने सरने सांगितलं की 3 महिन्यात तुम्हाला मी 100% पूर्ववत बरा करतो. पहिलं जसं नॅचरल मी होतो तसाच मला जवळपास 60% फरक पडला सरकडे आल्यापासून. आता 3 महिने मी केल्यानंतर माझी अशी अपेक्षा आणि माझं अशी आशा आहे की 100% मला फरक पडेल. मी बीडमध्ये बऱ्याच जागेवर दाखवलं. मला एक तर म्हणले की तुम्हाला मणक्यामध्ये इंजेक्शन घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर मी दुसरीकडे दाखवलं तर ते म्हणले की ते एक छिद्र पाडावं लागतंय आणि छिद्र पाडून इथं काय दुर्बीण का काय सोडतात आणि ते ऑपरेटिंग करतात, त्याच्यानंतर ते मणके व्यवस्थित करतात. पण ते आमच्या घरच्यांनी त्याला सहमती दर्शवली नाही. माझ्या एक मित्राने मला सांगितल्याप्रमाणे मी युनिटी हॉस्पिटलला आलो. मला जवळपास 60% मला फरक पडला. जर माझ्या कुणी माता भगिनी भावाला कुणाला बंधू भावांना जर हा मणक्याचा त्रास असेल तर ऑपरेशन टाळून युनिटी हॉस्पिटलला फक्त एक वेळेस भेट द्या, कारण इथं रिजनेबल याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट आहे. थोडा वेळ लागेल पण रिझल्ट आहे.